प्रभाग क्रमांक एक मध्ये बारवकर आप्पाच का? कोरोनाच्या काळात देव दिसला नाही, पण देवदूत नक्की दिसला, तो म्हणजे किशोर गुणवंतराव बारवकर. बारवकर आप्पांनी जीवाची पर्वा न करता दिवसाचे चोवीस तास रुग्णसेवेसाठी वाहून घेतले. रुग्णांना हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून देणं, त्यांच्या उपचारात कोणतीही कमतरता राहू न देणं, रुग्णांना अन्न, औषधं आणि ऑक्सिजन मिळवून दिला. तसेच ज्या रुग्णांना मोठ्या शहरात हलवावं लागत असे, त्यांच्यासाठी त्यांनी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. डॉक्टर, नर्स आणि हॉस्पिटल प्रशासनाशी संपर्क ठेवून उपचार सुरू राहतील याची काळजी घेतली. किशोर बारवकर आप्पांनी प्रत्येक मृत व्यक्तीला स्वतःच मानून अंत्यसंस्कार केले. त्यांनी एक दोन नव्हे तर तीनशेहून अधिक अंत्यसंस्कार स्वतःच्या उपस्थितीत आणि जबाबदारीने पार पाडले. त्यांच्या या कार्याला आज विरोधकही नतमस्तक होतात. असे आपले किशोर आप्पा बारवकर प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार आहेत. त्यांना प्रचंड मतांनी आपल्याला विजयी करायचा.